ज्या प्रशांत कोरटकरनं आपल्या छत्रपतींचा अवमान केला तो अजून तरी पोलिसांना सापडलेला नाहीये. Kolhapur आणि नागपुरातले पोलीस त्याच्या मागावर आहेत, पण पोलिसांनाच आपल्या तालावर तो नाचवतोय. राज्याच्या गृहमंत्र्यांना चिल्लर वाटणारा हा प्रशांत कोरटकर सापडत का नाही हा प्रश्न आता उपस्थित होतोय. पाहूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. ज्या कोरटकरचा पोलिसांनी माग काढायला हवा होता तोच कोरटकर पोलिसांच्या मागावर आहे का असा सवाल उपस्थित होतोय. कारण हा कोरटकर चंद्रपुरातील पोलीस मुख्यालयासमोरीलच एका हॉटेलात मुक्कामी होता हे समोर आलंय. अकरा ते पंधरा मार्च दरम्यान चंद्रपुरात वास्तव्यास असल्याची माहिती. चंद्रपुरातील पोलीस मुख्यालयासमोरील एका हॉटेलमध्ये कोरटकरचा दोन दिवस मुक्काम. Kolhapur पोलिसांकडून संबंधित हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात. चंद्रपूरला गेलेले Kolhapur पोलिसांचं पथक हे रिकाम्या हाती नागपूरला परतलं.
माझं स्पष्ट म्हणणं आहे, चंद्रपूर ते नागपूरच्या दरम्यान तो लपला असावा, लपलेला आहे. पण इतक्या वेळ त्याला मोकळीक देऊन त्याला जे अटक होत नाही, यामध्ये फक्त नागपूर पोलिसांवर संशय बळावतो. आणि नागपूर पोलीस जर असे वागत असतील, जर त्यांचा काही त्याच्याशी आर्थिक व्यवहार असेल तर नागपूर पोलिसांनी त्यांची भूमिका एकदा स्पष्ट केली पाहिजे.
तसंही प्रशांत कोरटकरांना कोण रोखू शकतं? I S I P एसच्या बदल्या करणारा माणूस, त्याला कोण कोणाची भीती आहे? सोलापूरकर असेल, कोरटकर असेल, ही पिलावळ कुणाची? हे सत्तेबरोबर असणारी पिलावळ नेहमी महाराजांचा अवमान करत असतात.
प्रशांत कोरटकरनं दुबईत पलायन केल्याची चर्चाही रंगली आहे. दुबईत असल्याचे त्याचे फोटोही व्हायरल होत आहेत. मात्र पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी हा डाव रचल्याचं बोललं जातंय. कारण हे फोटो नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधले असून तो आता जाणून बुजून व्हायरल केल्याचं समजतंय. तर त्यामुळं आता प्रशांत कोरटकर विरोधात लुकआउट सर्क्युलर काढावं लागलंय.
खरोखर हा कोरटकर पळून गेला असेल तर गृह खात्याच्या मदतीशिवाय तो हे पलायन करू शकत नाही.
होऊ शकत नाही.
नाही, कोणता कोणताही आरोपी कोणताही आरोपी ज्याला ज्याचा जामीन नाकारलेला आहे, जामीन फेटाळलेला आहे आणि ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान महाराष्ट्रात केलेला आहे, जर तो पळून गेला असेल तर नागपूरच्या पोलीस आयुक्तांचा राजीनामा किंवा त्यांची ताबडतोब बदली करायला पाहिजे.
कुठलीही शहानिशा न करता बातम्या चाललेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, तो दुबईला जाओ का अजून कुठेही जाओ, पोलीस शोधून काढतील आणि त्याच्यावर कारवाई करतील म्हणजे करतील.
माझे मित्र आणि माझे वकील जे आहेत ते आत्ताच पोलीस डिव्हिजनला जाऊन आलेले आहेत. त्या त्यांना तिथे एक त्यांनी अर्जसुद्धा आपण दिलेला आहे की त्यांचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा आणि जर गेला नसेल तर त्याचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा, अशी एक मागणी आम्ही आत्ताच केलेली आहे.
इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल आहे. या प्रकरणी अठरा मार्चला Kolhapur सत्र न्यायालयानं कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळला आणि त्यामुळं त्याला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता होती. मात्र त्यापूर्वीच तो पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाला. कोरटकर प्रकरणात आतापर्यंत काय घडलं? प्रशांत कोरटकरची पंचवीस फेब्रुवारीला फोनवरून इंद्रजित सावंतांना धमकी. इंद्रजित सावंतांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत घरात घुसून मारण्याची धमकी दिली. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य. जिथं असाल तिथे येऊन ब्राह्मणांची ताकद दाखवू, तुम्ही कितीही मराठे एकत्र करा अशी धमकी. पंचवीस फेब्रुवारीला Kolhapur आत गुन्हा दाखल होताच प्रशांत कोरटकर फरार. जामिनासाठी कोरटकर कोर्टात, आधी अकरा मार्च पर्यंत मग सतरा मार्च पर्यंत दिलासा. अठरा मार्चला जामीन नामंजूर. पोलिसांना अद्यापही कोरटकरचा ठाव ठिकाणा लागेना.
हा माणूस देश सोडून गेलाच कसा, हा माझा प्रश्न आहे. आणि सगळ्यांना माहिती होतं, तो इथून म्हणे दिल्लीला गेले, दिल्लीवरनं दुबईला गेले. How we who knows, अशा काय काय स्टोरीज येतात. अहो, एवढ्या तंत्रज्ञानामध्ये एक ह्याला तिथे भेटला, तिथे गेला, ह्या गल्लीतून गाडी लेफ्टला गेली आणि राईटला गेली, तुम्हाला कळतं. एक माणूस तुम्हाला सापडणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांना सोडलं जाणार नाही. तो जरी विदेशात पळून गेला असेल तरी सुद्धा पोलीस चौकशी करतील, त्याच्या मुसक्या आवळल्या जातील आणि मला तरी वाटतं भर चौकात त्याच्या पार्श्वभागा भागावर फटके देत त्याला तुरुंगात डांबलं पाहिजे, असं माझं ठाम मत आहे.
सिंधुदुर्गातील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर प्रमुख आरोपी असलेला शिल्पकार जयदीप आपटे दहा दिवस फरार होता. बदलापूर प्रकरणातील आदर्श विद्यामंदिर शाळेचे बडतर्फ संस्थाचालक उदय कोतवाल, तुषार आपटे हे देखील चाळीस दिवस हाती लागले नव्हते. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे शंभर दिवसांपासून सापडत नाहीये आणि आता प्रशांत कोरटकर पंचवीस दिवसांपासून हातावर तुरी देतोय. त्यामुळे पोलिसांसह तपास यंत्रणा काय करतायत, कुणाचा आशीर्वाद असल्याशिवाय आरोपी इतके दिवस कसे फरार राहू शकतात, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.